नमस्कार, मी श्रीधर जगताप. आपण पाहताच ALFAAZ TIMES मराठी. संपूर्ण भारत देशासह महाराष्ट्रातही यंदा लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. काही ठिकाणी अटीतटीच्या लढती पाहावयास मिळत असून प्रत्येक पक्षाचे व अपक्ष उमेदवार आपापल्या परीने विजयाचे दावे प्रतिदावे करत आहेत. महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील तेहतीस मावळ लोकसभेत यंदा तिरंगी लढत पाहावयास मिळत आहे. फॉरवर्ड ब्लॉकचे उमेदवार श्री शिवाजी जाधव यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली असून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्याबरोबर श्री जाधव यांची लढत होणार असून श्री जाधव यांनी आपणच निश्चितच जास्तीत जास्त मताने निवडून येऊ असा दावा केलेला आहे.
फॉरवर्ड ब्लॉकच्या माध्यमातून निवडणुकीला समोर जात आहात. एक जे उमेदवार आहेत ते स्वतःला संसद रत्न म्हणतात, मात्र त्यांनी साधा आपला निधी पण पूर्ण त्यांना खर्च करता आला नाही. आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते अगदी निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे राष्ट्रवादीतून शिवसेनेमध्ये आले. अशा वेळेस या दोघी उमेदवाराकडे आपण कसं पाहता आणि स्वतःच्या विजयाची खात्री कशा प्रकारे करता?
सर, मी मगाशी सुद्धा सांगितलं की आता लोक पूर्वीसारखी भोळी भाबडी नाही राहिलेली. लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि लोकांनाही कळते की केवळ स्वार्थासाठी काही लोक कशी वेळोवेळी पक्ष बदलतायत, नेते बदलतायत, निष्ठा बदलतायत आणि मग अशा लोकांबरोबर लोक राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि माझ्यासोबत जे काही लोक आहेत, शेकापचे लोक असतील, बीआरएसचे लोक असतील, संघटना आहेत, काही मराठा संघटना आहेत, या आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आमचा विजय होईल याची मला खात्री आहे.
सध्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक अंडरकरंट दिसून येतोय, म्हणजे बीजेपी मशीन सेट करेल असं एक ट्रेंड आहे. दुसरं विरोधक त्यांचं म्हणजे नामशेष झालेलं आहे अशा प्रकारचं एक वातावरण आहे. जो अंडर करंट आहे मावळातला तो तुमच्या पाठीशी राहील का?
निश्चितपणे मावळामधून आम्ही खूप मोठ्या फरकाने पुढे निघू इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा, याची मला अगदी खात्री आहे.
दहा दिवसात पुढचे आपल्याकडे जवळपास दहा अकरा दिवस राहिले. ह्या दहा दिवसामध्ये फॉरवर्ड ब्लॉकचा करिश्मा दिसेल. फॉरवर्ड ब्लॉक मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल मतदारसंघात.
फॉरवर्ड ब्लॉक अंडर करंट अगदी सक्रिय आहे. फक्त आता तुम्हाला जो मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून दिसायला पाहिजे, तुम्ही जसं म्हणता जे दिसतं ते विकतं विकलं जातंय, तर तो प्रकार येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये कदाचित तुम्हाला उद्यापासूनच दिसेल की फॉरवर्ड ब्लॉक किंवा आमचं सिंह चिन्ह जे आहे ते सगळीकडे हायलाईट होतंय. मावळामधले जे काही प्रश्न आहेत ते बरेचसे प्रश्न आहेत. आता त्याच्यामध्ये जर वेळ द्यायचा म्हटलं तर मी एक मुलाखत त्याच्यावर होऊ शकते. तर या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आतापर्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे अगदी धरणग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, आजही शेतकऱ्यांना रात्रभर पाणी रात्रभर सुद्धा नाही मिळत, दिवसा तर नाहीच मिळत. आज आपल्या शेजारी तेलंगणा सारखं छोटंसं राष्ट्र आहे, तिथं शेतकऱ्यांना चोवीस तास लाईट आणि फ्री पाणी फ्री आहे. आपल्याकडे का मिळू शकत नाही? आज तलाठी सारखा एक शेतक सरकारचा वसुली अधिकारी बसलाय जो खऱ्या अर्थानं झिजिया करासारखं शेतकऱ्यांना लुटतोय. आज तेलंगणा सारख्या छोट्या राष्ट्रामध्ये ते तलाठीचं पद काढून टाकले, आपल्याकडे का काढून टाकलं जात नाही? शेतकऱ्यांचा आज ही परिस्थिती का जर तुम्ही पाहिलं तर कोर्टामध्ये, सिव्हिल कोर्टामध्ये जर तुम्ही गेलात तर शंभर टक्क्यामध्ये पन्नास साठ टक्के तर शेतकरी कोर्टामध्ये उभे असतील, जागेचे आणि ह्याचे केसेस चालू आहेत. न्यायव्यवस्थेमध्ये कुठं जो स्पीड पाहिजे तो नाहीये. न्यायव्यवस्थेत भेदभाव आहे, तुमच्या पोल्युशन मधला प्रकार आहे, तुमच्या म्हणजे इतर इतके प्रश्न आहेत की या सगळ्या प्रश्नांवर वाचा कोणीच फोडलेली नाही. आणि त्याच्यावर मला निश्चितपणे माहिती आहे की हे प्रश्न ज्यावेळेस आम्ही लोकांपुढे घेऊन जाऊ तर लोक आमच्या मागे आहेत.